बटाटा, अजून जिरा. हे बघा मित्रांनो, मी आता एक वडापाव घेतलाय.
अरे आर्य, तू स्कूलमधून कधी आलास?
मी कधी झालं तुम्हाला
आज दिवसभर मी घरी आहे, मला पण कंटाळा आलाय. आज काय करायचं, आपला प्लॅन काय करायचा?
कंटाळा आलाय.
आता वाजलेत पाच वाजलेत.
पाच वाजले.
हा, मग एक ता एक दोन तास आपल्याला वेळ आहे अजून.
फ्री आहे, मला अभ्यास करायचा आता.
आले गेले, आल्यानंतर अभ्यास कर.
हा.
काल पण एक्झाम देऊन आलास, कंटाळलास.
हो मग
आज जरा मस्त फ्रेश माइंड करण्यासाठी आहे ना, आपण आपल्या चिपळूणमधील सुप्रसिद्ध वडापाव माहित आहे ना?
हा वडापाव, हा वडापाव, हा तेच बोलणार होतात ना?
हा वडापाव, जरा गरम गरम मस्तपैकी वडापाव.
वडा, हा वडापाव. हा
जीएसटी वडापाव तुला माहित आहे का आपला?
हो माहिती आहे.
हा, सुप्रसिद्ध चिपळूणमधील.
जी जीएसटी वडा
आपण आज तिथला वडा टेस्ट करायला जाऊया मस्तपैकी आणि मस्त फिरून पण येऊया.
मस्त पैकी. म्हणजे काय बघा, बाय करायला लागले आधीच बघा, तिला कळायला आपण फिरायला जाणार आहे.
गाता पण बाय करायला लागली ती बघ. चला जाऊया तर मग.
चला जाऊया, चला
चला, जीएसटी वडापाव टेस्ट करायला.
चला तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहोत चिंच नाक्यात, म्हणजे जीएसटी वडाच्या इथं. हे बघा, आता आपण आज जाऊया आणि वडापाव खाऊया. चला, मम्मी आधीच पोचले.
हाय.
आपला वडापाव
हाय बोल बाबांना, हाय.
हा इथंच. हे बघा मित्रांनो, मी आता एक वडापाव घेतलाय. हा मम्मीचा आहे, हा माझा आहे. तुम्ही बघू शकता, हिरवी मिरची, लाल चटणी आणि ही ग्रीन चटणी आहे.
वडापाव सोबत
तुम्ही पाहू शकता. आपण वडापाव बघितलं तर आहे गरम गरम वडा. हा वडा बघा केवढा मोठा वडा आहे बघा. त्याच्या आत बटाटा, अजून जिरा वगैरे भरलाय. मस्त गरम गरम आहे आणि फ्रेश पाव आहे एकदम. तर मी याच्यात टाकतो, थोडीशी चटणी घेतो, बस, जास्त तिखट लागल. आणि खाऊन बघूया. हा मिरची नको, थांबा, गरम लय लागणार. हम्म, मस्त आहे.
बात तो सही है.
मम्मी तू खाऊन बघ, अप्रतिम चव आहे.
मला पण चटणी टाकून दे.
चटणी टाकून दे तुला, घे. मी भरवतोय, भरवतोय. हा <laughs> खा.
नको.
खूप मस्त वडा आहे. वड्याची वरची ही जी बेसनची लेअर आहे ना ही वाली, ती खूप अशी पतली आहे. म्हणजे जाड असले की म्हणजे जास्त हे बटाट्याची चव कमी येते, मग ही एकदम पातळ आहे, म्हणजे बटाट्याची प्रॉपर चव येते. आणि पाव देखील खूप खुसखुशीत आहेत. हे बघा, ते हिरव्या चटणीसोबत आपण खाऊया
एकदम चवदार आहे वडापाव, मस्त.
थोडीशी.
आता तू खाणार आहेस काय ग वडापाव? खाणार आहेस तू? <laughs> नुसतं बघ.
हम्म तुम्ही खाणार काय?
मी नाही बाबा, माझा उपवासाच्या दिवशी आणताय फिरायला मला.
आम्ही काय करायचं
हा, मग आणि मला वडापाव दाखवताय.
मग?
तोंडाला पाणी सुटतंय, पण करायचं काय उपवास असल्यामुळं.
आम्ही त्याच दिवशी आणतो तुम्हाला.
हा, त्या दिवशी मुद्दाम आणताय आणि तुम्ही आपली मजा मारताय.
मग एक सध्या एक मिरची खाऊन बघतो थांबा.
हा, थोडीशी मिरची पण खाऊन बघ टेस्टला.
मस्त, मिरची पण छान भाजली,
जास्त तिखट जास्त तिखट नाही लागत आहे, कारण ही तळले तेलात फ्राय केलेली आहे, जास्त तिखट पण नाही.
फ्राय केलेली आहे.
आता मी हा वडापाव फिनिश करून टाकतो.
चला तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जी एस टी वड्याचा हा भला मोठा बोर्ड आणि वडा हे मोठ्या अक्षरात लिहिलेला आहे. आपण आता आत जाऊन बघूया. चला, ही येथे स्टीलच्या मोठ्या मोठ्या अक्षरात जी एस टी आणि तिकडे वडा लिहिलेला आहे. हा आहे जी एस टी वड्याचा मेनू, जसं की वडापाव, कांदा भजी, शिरा, पोहे इत्यादी. आणि इथे वडा लिहिलेला आहे. त्या साईडला जी एस टी आणि या साईडला वडा, दोन्हीही स्टीलचे. चला तर मित्रांनो, आपण आता आत जाऊन बघूया त्यांच्या किचनचा सेटअप कसा आहे. आपण आत आल्याबरोबर इथे येथे एक रिफ्रिजरेटर आहे आणि वरती अ, अजून एक मेनू वरती लावला आहे. इथे सगळ्या चटण्या देखील आहे. ही आहे हिरवी चटणी, ह्या लाल चटण्याच्या पॉकेट बांधून ठेवलेत आणि ही बघा एक मोठा टोप चटणीचा. आणि हे जे तेल दिसतंय त्याच्यात वडे फ्राय होतात, समोसे फ्राय होतात. तिथे बेसन देखील ठेवले बघा. आणि इथं बनते मस्तपैकी गरमा टकाटक चाय. आणि हे काका आता समोस्याचं जे आता पॉकेट असतं ना त्याच्यात मसाला आणि बटाटा, मसाल्याचा बटाटा आणि ते त्याच्यात फिल करतायत. आणि जे आता ते तुम्हाला तेल दाखवलं त्याच्यात ते आता फ्राय व्हायला जाणार आहे.
मस्त.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे एक चिमणी पण आहे, म्हणजे सगळा जो वास आहे तो इथे नाही येत, म्हणजे सगळा बाहेर जातो. किती हायजेनिकपणे ठेवलेलं जातं बघा इथे. आणि इथे पार्सलची देखील सोय आहे. पार्सल म्हणजे इथे प्लास्टिकच्या पिशव्या वापरल्या जात नाहीत, फक्त कागदाच्या पिशव्या वापरल्या जातात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फक्त चटणीच्या पॉकेटांना फक्त छोटे प्लास्टिकचे लागतात. येथे पाण्याची देखील खूप चांगली सोय आहे. आणि समोसे आणि हा कांदा भजी, कांदा म्हणजे अजून एक नाव आहे त्याला, म्हणजेच खेकडा भजी, कारण ती खेकड्यासारखी दिसते म्हणून.
आता काका, तुमचा एक छोटीशी आम्ही बाईट घेणार आहे.
येस.
पहिला प्रश्न माझा, तुमचं नाव?
मी ससा मी स सचिन संतोष चव्हाण. संतोष चव्हाण, येस.
सचिन संतोष चव्हाण. आणि तुम्ही इथं काम करता ना?
हो, काम करतो.
काम करता. अं, वडापाव व्यतिरिक्त अजून इथं काय म्हणजे व्यतिरिक्त पदार्थ आहे स्पेशल?
स्पेशल नाही, समोसा आहे.
समोसा, मिसळ,
हां, स्पेशल मिसळ आहे, रस्सावडा आहे, शिरा, पोहे, उपीट असं. कांदा भजी स्पेशल आमच्याकडे असते.
कांदा भ- भजी स्पेशल, खेकडा, खेकडा भजी, ते खेकड्यासारखी असते म्हणून खेकडा भजी.
कां कांदा भजी, खेकडा. खेकडा, हां, खेकडा भजी मोठं. येस, खेकडा भजी.
हा. आता माझा पुढचा प्रश्न, अ, हे म्हणजे तुम्ही जीएसटी वडा हे नाव का ठेवलं आणि जीएसटीचा फुल फॉर्म सांगा.
जी एस टीचा फुल फॉर्म आहे जी एस टी घरगुती स्वच्छ ताजा, मराठी ते स्वच्छ ताजा स्पेशल.
घरगुती स्वच्छ ताजा. हा
आणि तो जी एस टी नाव असं ब्रँडमध्ये दोन हजार अठरा सुरू सुरू केलं तेव्हा नेमकं जी एस टी आलं होतं आपल्याकडे. जी एस टी बरा सरकारने नियम काढला जी एस टी, त्यामुळे तो एक फुल फॉर्म आल्यानंतर मग पडला जी एस टी आता.
हा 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 नाव मस्तच ठेवलं, म्हणजे बोलायला पण इझी आणि लक्षात पण राहतं लोकांच्या.
Yes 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 yes
हा, ब- हे सुरू कधी झालं जीएसटी?
दोन हजार अठराला.
दोन हजार अठराला, म्हणजे आता एक सहा वर्ष पूर्ण झालं, सातवं सुरू झालं.
अठरा, सहा वर्ष पूर्ण झाली, सात, आता सात सुरू होतील. ओके, अठराला होत.
आणि आपल्याकडे किती स्टाफ आहे?
नऊ जण.
नऊ जण.
ओके.
आणि मी बघतो तेव्हा तुमच्याकडे खूप गर्दी असते, सगळं तुम्ही मॅनेज कसं करता?
मॅनेज काय, सगळे आता नऊ जण आहोत म्हटल्यावर एकमेकांना सहकार्य करतात प्रत्येक जण, त्यामुळे ते होतं मॅनेज, असं काय प्रॉब्लेम नाही.
हा, मॅनेज.
ओके.
एकूण दिवसात किती वडापाव बनवले जातात सांगा?
खूप जातात असं असं काय असं आकडा आहे, भरपूर जातात असं सांगायचं ठीक, हां, असं.
खूप आकडा भरपूर. हा, भरपूर.
ओके, तुला आवडलं?
अजून खूप छान. हो, खूप मस्त, एकदम टेस्टी, म्हणजे जास्त तिखट पण नाही, जास्त म्हणजे medium flavour, मस्त flavour.
Thank you, thank you. Okay sir, yes, thank you.
Thank you काका. चला तर मित्रांनो, आता मी पोट भरून वडापाव खाऊन आलोय. खूप मस्त टेस्ट होती, मीडियम एकदम फ्लेवर आणि चटणी पण जास्त तिखट नव्हती. आता मी तुम्हाला जीएसटी वड्याची लोकेशन सांगतो, व्यवस्थित ऐकून घ्या. म्हणजे आता रिक- चिंचनाक्यात जे मेन रिक्षा रिक्षा स्टँड त्याच्या अ, समोर, रिक्षा स्टॉपच्या समोर, चिंचनाक्यात, मेन चिंचनाक्यात. तुम्ही देखील ये येथे अवश्य भेट द्या जीएसटी वड्याला. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आमच्या चॅनललाच म्हणजे Desai Diariesला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. Thank you, bye.